मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबई शहरातून. मुंबईतून मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याला भर पावसामध्ये लाखोंची गर्दी, तर शिंदेचा दसरा मेळावा फसला, खुर्च्या गेल्या माघारी. मित्रांनो, नेमकं काय घडलंय मुंबईत बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. मुंबईमध्ये ठाकरेंनी फुंकलं रणशिंग. ठाकरेंच्या सभेला किती होती गर्दी? प्रचंड गर्दीचा महापूर. तर इकडे एकनाथ शिंदेच्या सभेत खुर्च्या रिकाम्या. नेमकं काय घडलंय मित्रांनो बघूया आजची ही सर्वात मोठी घडामोड. तत्पूर्वी मित्रांनो, आपण कुणाचा दसरा मेळावा पाहिला किंवा कुणाच्या दसरा मेळाव्याला आपण हजर होते, नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईतला दसरा मेळावा आपण कुणाचा पाहिला, उद्धव ठाकरेंचा की एकनाथ शिंदेचा? नक्कीच त्यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात काय घडलंय मित्रांनो, आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये आपला दसरा मेळावा साजरा केला आणि उद्धव ठाकरेंनी भर पावसात सभा घेत शिवसैनिकांनी खुर्च्यांना छत्र्या बनवल्या आणि अक्षरशः महाराष्ट्रात एक रेकॉर्ड बनला की खुर्च्यांना छत्र्या बनवून सगळी सभा अटेंड करणारा तो शिवसैनिक होता. मुंबईमध्ये प्रचंड पाऊस, प्रचंड चिखल, अशा भर पावसामध्ये उद्धव ठाकरे देखील थांबले नाहीत. आपलं संपूर्ण भाषण त्यांनी कुठेही आवर्त घेतलं असं वाटलं नाही. शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला पाहिला आणि ठाकरेंनी भर पावसामध्ये भिजून आपलं भाषण केलं आणि मुंबईमध्ये शिवसेनाच पाहिजे, शिवसेनेशिवाय दुसरं कोणीही चालणार नाही असं स्पष्ट स्पष्टपणे भाजपला थेट इशारा देत मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग फुंकलंय. मुंबईमध्ये मी भाजपला उभी राहू देणार नाही, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. आणि दुसरीकडे मित्रांनो, ठाकरेंच्या सभेचं आपण चित्र, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेला प्रचंड गर्दीचा महापूर जमलेला आपण पाहिलाय. ही गर्दी शिवसेनेची आहे, ही गर्दी निष्ठावान शिवसैनिकांची आहे, पैशावरती बोलवलेली गर्दी नाही असं म्हणत संजय राऊतांनी थेट शिंदेला झापलंय. शिंदेच्या सभेतून किती लोक पळून गेली, किती लोक शिल्लक आहेत, अख्ख्या रिकाम्या खुर्च्या खुर्च्या माघारी गेल्या असं म्हणत संजय राऊतांनी थेट थेट शिंदेवरती जोरदार प्रहार केलेला आपण पाहिलाय मित्रांनो. परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरे यांची मुंबईतील जी सभा झाली त्या सभेचा विक्रमी रेकॉर्ड आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. अशा भर पावसामध्ये एकही नेता सभा घेणार नाही. या सभेच्या अगोदरच एकनाथ शिंदेनी आझाद मैदानावरती होणारी सभा टाळली आणि सभेतून पळ काढला म्हणायचा, खुर्च्या माघारी गेल्या, सभा देखील तिथे झाली नाही म्हणत मित्रांनो फुसका बार निघाला. परंतु त्यांनी गोरेगावला एका हॉलमध्ये सभा घेतली. मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी आपली सभा भर पावसात आपला जो आपला जो नियमित वे- मैदान होतं शिवतीर्थ, या मैदानावरती आपली सभा गाजवत महाराष्ट्रात गाजवली. मात्र एकनाथ शिंदेच्या सभेचा आपण पाहतोय की गेल्या वर्षी त्यांनी मोठ्या मैदानात सभा घेतली होती आणि सगळे लोक निघून गेले होते. अशा प्रकारचं यावेळी देखील घडू नये. लोक निघून जातात, लोक पळून जातात, आपल्याला फक्त खुर्च्यांसमोर बोलावं लागतंय. या कारणासाठी त्यांनी तर सभा रद्द केली नसेल आणि हॉलमध्ये घेतली असेल असं सध्या शिवसेना नेत्यांनी म्हटलंय. म्हणजे मित्रांनो, याला सर्वात मोठं कारण हेच होतं, मैदानात सभा घ्यायची नाही. उद्धव ठाकरे जसे मैदानात लढतात तसं मी मैदानात लढू शकत नाही असं देखील वाटलं असेल, म्हणून भर मैदानात सभा घेण्याऐवजी एका हॉलमध्ये सभा घेतली आणि दुसरा मेळावा घेतला. इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी आपला प्रचंड विक्रमी असा मेळावा साजरा करत महाराष्ट्राला आपल्या जवळ खेचलं आणि भाजप आणि शिंदेगटावरती जोरदार प्रहार केलेत.